नमस्कार. आज आतली बातमीमध्ये आपण भाजपच्या अशा एका नेत्याबद्दल बोलणार आहोत ज्याने साधारण 50 ते 55 वर्ष या पक्षासाठी दिली. त्यानंतर काही कारणामुळे त्यांना भाजप पक्ष सोडावा लागला आणि त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आता पुन्हा त्यांना भाजपमध्ये प्रवेश करण्याचे वेध लागलेले आहेत, त्यांना लागलेले आहेत, त्यांच्या काही समर्थकांना लागले आहेत. म्हणजे पुन्हा एकदा घर वापसी होते आहे. तुम्ही ओळखलंच असेल की आता पण आपण कुणाबद्दल बोलतो आहे. ते आहेत भाजपचे ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान विधान परिषद सदस्य eknath khadse. आणि eknath khadse यांच्यावरती हा व्हिडिओ करण्याचं कारण हे आहे की गेल्या काही दिवसांपासून eknath khadse यांचा भाजपमध्ये पुन्हा प्रवेश होणार होता, मात्र त्या प्रवेशाला कोणीतरी स्पीड ब्रेकर लावलेला आहे. तो स्पीड ब्रेकर लावणारे कोण आहेत हेच या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तो खडसेंच्या भाजप प्रवेश रोखणारे ते स्पीड ब्रेकर कोण असं आपलं टायटल आहे. आणि आपल्याला एक थोडंसं बॅकग्राऊंड माहिती असायला हवा की eknath khadse हे तेच eknath khadse आहेत जे आता जे eknath shinde यांच्या मंत्रिमंडळात किंवा devendra Fadnavis यांच्या मंत्रिमंडळात ज्यांनी काम केले त्यामध्ये ते सर्वात सिनियर मंत्री होते. कारण 1995 साली ज्यावेळी शिवसेना भाजपचं युतीचं पहिलं सरकार ज्यावेळी महाराष्ट्रात आलं त्यावेळी सर्वात हेवीवेट मंत्री म्हणजे उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर जर कुठले हेवीवेट मंत्री जर असतील तर ते eknath khadse होते. त्यामुळे त्यांच्याकडे अर्थमंत्री, त्याशिवाय कृष्णा खोरे प्रकल्पसारखा प्रकल्प, सांस्कृतिक कार्यमंत्री अशी अनेक खाती त्यांच्याकडे होती. त्यानंतर 2014 साली ज्यावेळी मुख्यमंत्री पदाही त्यांचा दावा असतानाही devendra Fadnavis हे मुख्यमंत्री झाले, त्यावेळीसुद्धा ही सर्वाधिक खाती साधारण 9 ते 10 खाती ही eknath khadse यांच्याकडे होती. मात्र 2014 म्हणजे साधारण 31 ऑक्टोबर 2014 ते 4 जून 2016 म्हणजे साधारण त्यांना 1.5 वर्षाचा कालावधी मिळाला. आणि आपल्या सर्वांना आठवत असेल की भोसरी जमीन घोटाळा, MIDCमधील भोसरी जमीन घोटाळा आणि त्यांचं लिंक त्यावेळी इस्टॅब्लिश करण्यात आलं. त्यानंतर तशा पद्धतीचा काही घोटाळा झाला नसल्याचा अहवाल हा MIDCकडून किंवा त्या त्या ज्या एजन्सीज असतात त्यांच्याकडून देण्यात आला. मात्र तोपर्यंत eknath khadse यांची मंत्रिमंडळातून गच्छंती झाली होती. आता मंत्रिमंडळातून म्हणजे साधारण 72 वर्षीय eknath khadse आहेत आणि मुक्ताईनगर म्हणजे जळगावमधून मुक्ताईनगर हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये ते 1990 ते 2019 म्हणजे सलग 6 टर्म म्हणजे 30 वर्ष ते आमदार राहिलेले आहेत. त्या अगोदर त्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणजे त्यांना म्हणजे ग्रामीण भागापासून शहरी भागाची ज्याला नसन नस माहिती आहे अशा पद्धतीचा एक मोठा नेता. मात्र 2016 साली त्यांचं मंत्रिमंडळातून त्यांची गच्छंती झाली आणि एकूण जे काय पक्षीय राजकारणाला वैतागून, म्हणजे पक्षीय राजकारणाला म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं जास्त जमलं नाही आणि त्यामुळेच अखेर त्यांनी 2021 साली देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यपद्धतीबद्दल आणि वैयक्तिक त्यांच्यावर टीका करत त्यांनी पक्षाला रामराम करत भाजप सोडण्याचा निर्णय घेतला होता. आता 2019ला सुद्धा त्यांचं तिकीट कापण्यात आलं, म्हणजे 1990पासून 2019पर्यंत सलग 6 वेळा टर्म असणारा जे एकदम ज्येष्ठ नेते, सिनियर आमदार असूनही त्यांचं तिकीट कापण्यात आलं होतं. 2019ला अनेक जणांचं तिकीट कापण्यात आलं होतं. आपण भाजपवरती बोलतोय तर सांगणं क्रमप्राप्त आहे की पंकजा मुंडे असतील, विनोद तावडे असतील, प्रकाश मेहता असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, eknath khadse असतील, अशा अनेक दिग्गज नेत्यांचं तिकीट कापण्यात आलं होतं. आणि 2019 साली त्यावेळचे मुख्यमंत्री ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक झाली, शिवसेना आणि भाजपची त्यावेळी युती होती, असं होऊन सुद्धा भाजप सर्वात मोठा पक्ष राहून सुद्धा सत्तेमध्ये आला नव्हता. त्यावेळी पहिल्यांदा 2019 साली म्हणजे साधारण आजपासून साधारण 4.5 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस असा एक प्रयोग करण्यात आला आणि त्यातून महाविकास आघाडीची निर्मिती झाली आणि 2.5 वर्ष मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. त्यानंतर शिवसेनेत झालेलं बंड, त्यानंतर अजित पवार यांनी sharad pawar यांच्या विरोधात पक्ष जो त्यांच्या स्थापन केलेला जो पक्ष होता तो त्यांचा पक्ष नसून तो त्या पक्षावर स्वतःचा दावा करत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे eknath khadse यांना पुन्हा भाजपत जावंसं का वाटतं आहे, हा विषय पुन्हा का सुरू झाला? तर साधारण 6 एप्रिलच्या सुमारास, म्हणजे आज आपण 26 एप्रिल रोजी बोलतोय, बरोबर 3 आठवड्यापूर्वी eknath khadse यांचा 2022 सालचा आहे, नीट एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्या मागे जे तुम्ही बघत असाल त्यामध्ये 2022 सालचा एक फोटो ज्यामध्ये ते JP नड्डांना भेटत आहेत, त्या फोटोमध्ये अमित शाह आहेत, स्वतः eknath khadse आहेत, तो फोटो पुन्हा एकदा व्हायरल झाला आणि त्यात पुन्हा एकदा eknath khadse यांनी दिल्लीमध्ये जाऊन अमित शाह आणि JP Nadda यांची भेट घेतल्याचं पुन्हा एकदा भाजपच्या सूत्रांकडून सांगण्यात आलं. त्यामुळे स्वाभाविक होतं 7 एप्रिलच्या सर्व पेपर्समध्ये अशा पद्धतीची बातमी आली की पुन्हा एकदा eknath khadse यांची घरवापसी होऊ शकते आणि eknath khadse यांनी सुद्धा त्याला नकार दिला नाही किंवा डिनाय केलं नाही, कारण 7 एप्रिल रोजी मुक्ताईनगरमध्येच त्यांनी प्रसारमाध्यमांचे म्हणजे पत्रकार परिषद घेऊन सांगितले की हो, मी भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांच्या दिल्लीमध्ये भेटी घेतलेल्या आहेत आणि येत्या 15 दिवसामध्ये मी भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. या संदर्भातलं माझं हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपत जाण्याबाबतचा सर्व निर्णय घेण्या अगोदर मी याची सर्व कल्पना sharad pawar यांना दिली होती आणि sharad pawar यांच्या होकारानंतरच आम्ही म्हणजे मी स्वतः हा निर्णय घेतला की मी पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश करतो आहे. आता एक गोष्ट आपण थोडीशी क्रोनॉलॉजी समजून घेतली पाहिजे की 6 एप्रिलला ते भेटतात, मात्र त्यावेळचा फोटो किंवा त्यावेळची भेट ही त्यावेळची नसून ती जुनी भेट असते. मात्र असं असताना सुद्धा ती भाजपकडून सांगण्यात येते आणि त्या अगोदर किंवा त्यानंतर सुद्धा जे जळगावमधील खूप मोठे नेते आहेत भाजपचे आणि त्यांचा आणि eknath khadse यांचे विळ्या भोपळ्याचं नातं आहे, ते GirishMahajan हे उपहासात्मक पद्धतीने बोलले होते की एकनाथ खडसेंच्या पक्षप्रवेशाबद्दल मला काही माहिती नाही, मी लहान कार्यकर्ता आहे, ते नेहमी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह आणि JP Nadda यांच्याशीच बोलत असतात, ते खाली कोणाशी बोलत नाही, त्यामुळे त्यांच्या पक्षप्रवेशाबद्दल खरंच मला माहिती नाही. त्यानंतर काल पुन्हा ज्यावेळी प्रसारमाध्यमांनी eknath khadse यांना गाठलं, कारण काल गाठण्याचा प्रसंग हा होता की त्यांनी जी 7 तारीखला जे अनाऊन्समेंट केले होते की येत्या 15 दिवसामध्ये मी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, मात्र 15 दिवस होऊन गेल्यानंतरही काल त्यांची सून ज्या रावेरमधून raksha khadse ज्या 2 टर्मच्या खासदार आहेत, तिसऱ्यांदा पुन्हा त्यांना उमेदवारी दिली आहे, त्यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ज्यावेळी eknath khadse, त्यांची सूनबाई raksha khadse आणि त्यांचा परिवार ज्यावेळी जात होता त्यावेळी प्रसारमाध्यमांनी eknath khadse यांना गाठलं आणि विचारलं की तुमच्या भाजप पक्षप्रवेशाबद्दल काय आणि तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असताना तुम्ही भाजपच्या उमेदवाराचा कसा काय प्रचार करताय, त्यावरती त्यांचं उत्तर हे होतं आणि त्यातूनच प्रसारमाध्यमांना ब्रेकिंग न्यूज मिळाली होती की त्यांनी म्हणजे eknath khadse यांनी सांगितलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यपदाचा मी राजीनामा दिला आहे. इथेच मोठी गोम आहे की प्राथमिक सदस्यपदाचा त्यांनी राजीनामा दिला, मात्र विधान परिषद सदस्य ज्या सर्वोच्च सभागृहाचे ते सदस्य आहेत, जो पक्ष ज्या पक्षाने त्यांना 2022 साली राष्ट्रवादी काँग्रेसकडून विधान परिषदेवर पाठवलं तिथला मात्र त्यांनी राजीनामा दिलेला नव्हता. त्यांनी फक्त पक्ष सदस्य प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा दिला होता आणि त्यांनी हेही सांगितलं की लवकरच माझा भाजप प्रवेश होईल. आता 6 तारीखला म्हणजे असं कधीही होत नाही, एखादा नेता ज्यावेळी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना म्हणजे JP Nadda हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, अमित शाह हे माजी राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, केंद्रीय गृहमंत्री आहेत आणि दिल्लीमध्ये नरेंद्र मोदीनंतर जर कोणाचं प्रस्थ असेल तर ते अमित शाह यांचं आहे आणि अमित शहानंतर जर कोणाचं असेल तर ते JP Nadda यांचं आहे. म्हणजे 2 नंबर आणि 3 नंबर या दोन्ही नेत्यांना eknath khadse भेटतात. eknath khadse भेटल्यानंतर स्वाभाविकपणे 1 किंवा 2 दिवसामध्ये त्यांचा पक्षप्रवेश होणं स्वाभाविक होतं. मात्र स्वतःच eknath khadse यांनी त्यांना सांगितलेलं होतं की 15 दिवसामध्ये होईल, मात्र ती 15 दिवसाची डेडलाईन ही गेल्यानंतर पक्षप्रवेश होत नाही. यानंतर मात्र आता थोडीशी जी कुणकुण जी किंवा अनेकांना कुणकुण लागली आहेत. तर ह्या पक्षप्रवेशाला जो काय स्पीड ब्रेकर आहे तो स्पीड ब्रेकर हे राज्यातील नेतृत्वच मानलं जात आहे. कारण कालसुद्धा काही ठिकाणी अशा पद्धतीच्या प्रसारमाध्यमामध्ये बातम्या आल्या. आजसुद्धा आपलं महानगरने काही याबाबतला डिटेलिंग रिपोर्टिंग केलेलं आहे. यामध्ये हेच आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जलसंपदासुद्धा खातं त्यांच्याकडे आहे किंवा ग्रामविकास मंत्री जे गिरीश महाजन आहेत, या दोघांचा कडवा विरोध हा एकनाथ खडसे यांच्या घर वापसीला आहे. आणि ते कारणसुद्धा स्वाभाविक आहे, कारण एकनाथ खडसे जळगावमधील भाजपचं नेतृत्व आहे, गिरीश महाजनसुद्धा जळगावमधूनच येतात. त्यामुळे एका जिल्ह्यामध्ये दोन दोन बडे नेते जर असतील तर निश्चितपणे त्याबद्दल दोघांमध्ये हा नेहमी कलगीतुरा रंगलेला असतो. मात्र एकनाथ खडसेंच्या जर एकूण जर आपण 2014 पासून म्हणजे मागील 10 वर्षाचा जर आपण ट्रॅक रेकॉर्ड बघितला तर 2014 साली ते सहाव्यांदा निवडून आले मुक्ताईनगरमधून. 2014मध्ये निवडून आल्यानंतर त्यांना मंत्रिमंडळ त्यांना स्थान देण्यात आलं होतं. मात्र 1.5 वर्षामध्ये त्यांच्या विरोधात म्हणजे आपल्या सर्वांना माहिती असेल की सामाजिक कार्यकर्ते असलेल्या अंजली दमानिया यांनी हे सगळं प्रकरण बाहेर काढलं आणि त्यानंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला. 2016 नंतर ते केवळ आमदार होते. 2019ला म्हणजे केवळ 1.5 वर्ष ते आमदार होते, 1.5 वर्ष ते मंत्री होते, 3.5 वर्ष ते आमदार होते. मात्र त्यानंतर 2019च्या विधानसभेला त्यांचं तिकीट कापण्यात आलं. त्यांचं तिकीट कापल्यानंतर तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की जर तिकीट कापलं तर त्याला एक न्याय देतेवेळी त्यांची मुलगी रोहिणी खडसे यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र तिथून जे अपक्ष असलेले चंद्रकांत पाटील यांनी रोहिणी खडसे यांचा पराभव केला. त्यामुळे एक प्रकारे एकनाथ खडसे यांना 2019 साली पक्षाने तिकीट नाकारलं, मात्र त्यांच्या मुलीला दिलं, त्यामुळे त्यांची तेवढी नाराजी नव्हती. त्यानंतर सुद्धा ते पक्षात राहून सुद्धा ते वारंवार पक्ष नेतृत्व म्हणजे 2019 साली सर्वात मोठा पक्ष असूनही देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले नाही किंवा भाजपचं सरकार आलेलं नाही. शिवसेनेने काँग्रेस आणि राष्ट्रवादीसह महाविकास आघाडी स्थापन केल्यामुळे 2019 ते 2021 पर्यंत ते सलग 2 वर्ष या ना त्या कारणाने देवेंद्र फडणवीस असू देत किंवा गिरीश महाजन यांच्या विरोधात यथेच्छ टीका करत होते. अनेकदा त्यांनी नाव घेऊन टीका केली, अनेकदा त्यांनी नाव न घेता टीका केली. त्यामुळे आपल्या सर्वांना माहिती असेल की एकनाथ खडसे यांच्या मागे ईडीची चौकशी चालू होती. त्यामुळे ते गमतीने एकदा म्हणाले होते, जर माझी जर ईडीची जर कोणी चौकशी करीत असेल तर मी लवकरच काही नेत्यांची सीडी बाहेर काढेन. ती आज तागायत काय सीडी काय eknath khadse यांनी बाहेर काढली नाही आणि ते वारंवार त्या सीडीचा आणि GirishMahajan यांचा संबंध ते प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या सांगत होते. मात्र शेवटी एकूण भाजपमध्ये त्यांची जी काय मुस्कटदाबी होत होती त्यामुळे त्यांनी कंटाळून भाजपचा राजीनामा दिला आणि भाजपचा राजीनामा देण्याच्या त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी एक आणि एकमेव अशा devendra Fadnavis यांच्यावरती यथेच्छ टीका केली होती, त्यांच्या स्टाईल ऑफ फंक्शनिंगबद्दल बोलले होते आणि त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा सांगितलं की ज्यावेळी 1995 साली किंवा 1995 नंतर आपल्या सर्वांना माहिती आहे की 90 साली eknath khadse निवडून आले आणि 1995मध्ये पहिल्यांदा devendra Fadnavis निवडून आले. त्यामुळे अनेकदा म्हणजे जाहीरपणे सुद्धा eknath khadse यांनी सांगितलं होतं की devendra Fadnavis याच्यामध्ये म्हणजे त्याचा एकेरी उल्लेख ते devendra Fadnavis यांचा करायचे आणि याच्यामध्ये चांगले गुण असल्यामुळे अनेकदा माझं भाषण ज्यावेळी सुरू असेल त्यावेळी त्याला मी माझ्या मागील बेंचवर बसण्यासाठी सांगत होतो. त्यामुळे एक प्रकारे मला ज्युनियर असलेल्या व्यक्तीला ज्यावेळी 2014 साली पक्ष नेतृत्वाने ज्यावेळी मुख्यमंत्री केलं तेव्हापासून ते मी जनतेतील मुख्यमंत्री म्हणजे तुम्हाला माहिती असेल की लोकांच्या मनातील मुख्यमंत्री पंकजा मुंडेसुद्धा अशाच बोलल्या होत्या. त्यामुळे 2019 साली त्यांचाही पत्ता कट झालेला होता, एकनाथ खडसेंचा झाला होता, प्रकाश मेहतांचा झाला होता, विनोद तावडेंचा झाला होता, चंद्रशेखर बावनकुळे या सगळ्यांचा त्यावेळी भाजपने या सर्वांना तिकीट दिली नव्हती. या पाचही जणांमध्ये जर कोण सावरलं असेल तर ते आहेत विनोद तावडे. आणि इथे विनोद तावडे यांचा रेफरन्स यासाठी आहे की विनोद तावडे म्हणजे eknath khadse हे कायम गोपीनाथ मुंडे यांचे समर्थक समजले जातात आणि आजही ते उघडपणे गोपीनाथ मुंडे यांच्यामुळेच हा पक्ष एवढा तळागाळापर्यंत गेला याचं ते त्यांना क्रेडिट देतात. मात्र त्यावेळीसुद्धा आपल्या लक्षात असलं की गोपीनाथ मुंडे आणि नितीन गडकरी म्हणजे नागपूर आणि मराठवाडा अशी एक लॉबी असायची. त्यामुळे अनेक जे म्हणजे प्रकाश मेहता असू देत, eknath khadse असू देत किंवा विनोद तावडेसुद्धा असू दे, हे सर्वजण गोपीनाथ मुंडे यांच्या लॉबीपैकी ओळखले जातात. आणि विनोद तावडे, मी जे वारंवार सांगतोय की विनोद तावडे हे eknath khadse यांचा पुन्हा एकदा पक्षप्रवेश व्हावा यासाठी आग्रही असल्याची माहिती भाजपकडून वारंवार सांगण्यात येते आणि त्याचं कनेक्शनसुद्धा आपल्या सर्वांना लक्षात आलं पाहिजे की भाजपमध्ये जे दोन गट नाही म्हणा, दोन विचारसरणी आपण म्हटली पाहिजे किंवा दोन कार्यशाळेतून आलेले जे काही नेते आहेत त्यापैकी एक आहे ABVP Akhil Bharatiya Vidyarthi Parishad आणि दुसरं आहे थेट RSSमधून म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून तयार झालेले नेते. आता ABVPमधून जे काय ज्या मुशीतून तयार झालेले नेते आहेत त्यापैकी विनोद तावडे आहेत, त्यानंतर आपल्या सर्वांना माहिती आहे की JP Nadda आहेत, अमित शाह आहेत, चंद्रकांत पाटील आहेत, यांच्यासारखे नेते आहेत जे ABVPमधून पुढे नेतृत्व करतायत. तर RSSच्या राष्ट्रीय स्वयं संघाच्या मुशीमध्ये तयार झालेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत किंवा नितीन गडकरी आहेत. त्यामुळे भाजपमध्ये हा सुप्त संघर्ष हा सुरुवातीपासूनच आहे. ABVPचं एक कॅडर मानलं जातं, एक RSSचे कॅडर मानलं जातं. आता हे तिघही जण म्हणजे कोण, विनोद तावडे, आताचे विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda किंवा माजी राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय गृहमंत्री हेवीवेट नेते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर जर कुणाच्या शब्दाला जर किंमत असेल, तिकीट वाटपामध्ये ज्या सगळ्या गोष्टी ज्यांनी 100 सांभाळल्या ते अमित शाह, या तिघांना पण वाटत आहे की eknath khadse यांना पुन्हा भाजपमध्ये प्रवेश दिला पाहिजे. मात्र राज्यातील जे दोन बडे नेते आहेत, नेतृत्व आहे म्हणजे देवेंद्र फडणवीस असू देत किंवा GirishMahajan असू देत, यांना वाटतं आहे की आता ही वेळ नाही आहे की eknath khadse यांना भाजपमध्ये पक्षप्रवेश द्यायला. आता सगळ्यात इंटरेस्टिंग बाब ही आहे की eknath khadse यांनी काल म्हणजे साधारण 25 एप्रिल रोजी प्रसारमाध्यमांना सांगितलं आणि त्याला दुजोरा हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जे शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिला की त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे एकीकडे eknath khadse हे आता राष्ट्रवादीमध्ये टेक्निकली नाही आहेत, जरी त्यांची आमदारकी असली तरी पण ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये टेक्निकली नाही आहेत, मग ते राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य नाही आहेत आणि त्यांचा भाजप प्रवेश या ना त्या कारणाने हुकलेला आहे. त्यामुळे वारंवार eknath khadse यांची अवस्था घरकाना घाटका अशीच झालेली दिसते आहे. याचं कारण हे आहे की लोकसभेच्या निवडणुकीचा पाचव्या टप्प्याची म्हणजे जिकडे आता मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये किंवा नाशिकमध्ये जी निवडणूक होणार आहे, 13 जागांवरती पालघरमध्ये जी निवडणूक होणार आहे त्याचा उमेदवारी अर्ज भरण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. म्हणजे एकीकडे दुसरा टप्पा आता 6 वाजता संपेल, म्हणजे महाराष्ट्रातील दुसरा टप्पा ज्यामध्ये 8 मतदारसंघ आहेत, देशातील 89 मतदारसंघ आहे, याचा दुसरा टप्पा आज संपेल. तिसऱ्या टप्प्याचे वोटिंग म्हणजे मतदान हे 7 मे रोजी आहे, चौथ्या टप्प्याचं मतदान 13 मे रोजी आहे आणि शेवटच्या टप्प्याचं मतदान 20 मे रोजी आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये eknath khadse यांना भाजपत प्रवेश मिळू द्यायचा नाही, असंच काहीसं थोडीशी स्ट्रॅटेजी लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी जर eknath khadse यांना जर भाजपमध्ये पक्षप्रवेश दिला आणि जर, कारण ज्या पद्धतीचे सर्वे येत आहेत, ज्या पद्धतीचे अंडर करंट्स रिपोर्ट्स येत आहेत, ज्या पद्धतीचं पहिल्या टप्प्यामध्ये झालेलं कमी वोटिंग आज आता म्हणजे अजून पुढच्या अर्ध्या तासामध्ये एकूण गोष्टी काही क्लिअर होतील, किती टक्के वोटिंग झालं ते पाहता भाजपसाठी एवढं काय पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक वातावरण दिसत नाही. त्यामुळे जर eknath khadse यांना लोकसभा निवडणुकीच्या ऐन रणधुमाळीत जर प्रवेश दिला आणि उद्या जर यदाकदाचित 48 पैकी भाजप जे सांगते आहे मिशन 45, आता मिशन 40 आलं आहे, मिशन 35 आलं आहे, मिशन 30पर्यंत आलेलं आहे, म्हणजे ह्या एवढ्या जर जागा कमी झाल्या तर मात्र भाजपचे जे ज्येष्ठ नेते आहेत, भाजपतले म्हणजे जी काय राज्यातील सुकाणी समिती आहे, ज्यांनी तिकीट वाटपासाठी इथून काही लोकांची नावं पाठवली आणि ती नावं स्वाभाविकपणे केंद्रीय समितीला पाठवली. म्हणजे काल चंद्रशेखर बावनकुळे यांनी जे खडसे यांच्या प्रवेशाबद्दल जो बाईट दिला तो फारच इंटरेस्टिंग आहे की राज्यातील समिती काही ठरवत नाही, आम्हाला काही अधिकार नसतात, कुणाला घ्यायचं, कुणाला डावलायचं, कुणाला तिकीट द्यायचं या संदर्भातली संपूर्ण निर्णय ही केंद्रीय समिती करत असते. आणि eknath khadse हे आम्हाला कोणाला भेटलेले नाहीत. eknath khadse हे थेट दिल्लीमध्ये जाऊन त्यांनी पक्षश्रेष्ठींची भेट घेतली आहे, त्यामुळे त्यांचा निर्णय हे पक्षश्रेष्ठीच घेतील. त्यामुळे जर समजा उद्या जर यदाकदाचित जर भाजपला त्यांच्या अपेक्षित अंदाजानुसार जर तेवढ्या जागा आल्या नाही तर त्याचं खापर निश्चितपणे राज्यातील जे नेतृत्व आहे, म्हणजे राज्यातील नेतृत्व म्हणजे एक म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री भाजपचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस आहेत, दुसरे आहेत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे. हे दोघं सध्या तरी म्हणजे एकूण दोन या महत्त्वाच्या कुठल्याही पक्षामध्ये पोस्ट असतात, एक म्हणजे एक सरकारमधील आणि एक पक्ष संघटनेमधील. तर सरकारमधील महत्त्वाचे पद आहे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आणि पक्ष संघटनेमध्ये पद आहे चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे. आता तिसरा जो फॅक्टर जो सर्वात महत्त्वाचा आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणजे कालचा जो त्यांचा बाईट होता की नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवून जो कोणी भाजपात येईल त्यांचे भाजप नक्कीच स्वागत करेल. हे स्वाभाविक आहे. म्हणजे चॅनलसमोर, त्या बूमसमोर किंवा प्रसारमाध्यमांसमोर प्रत्येक नेता हे एक चेहरा लावून असतो, त्यांचा एक ठरलेला बाईट असतो. मात्र तो कॅमेरे ऑफ झाल्यानंतर अनेक ज्या काही कुरापती केल्या जातात त्या कुरापती ह्या ऑफ कॅमेऱ्याच्या समोरच केल्या जातात. त्यामुळे जसं विनोद तावडे यांना वाटतं आहे की eknath khadse यांचा भाजपमध्ये पुन्हा प्रवेश व्हायला हवा, याचं कारण आहे की ज्या ज्या नेतृत्वाचे पंख कापले गेले ते सर्व नेतृत्व हे बहुजन होतं, मराठा होतं. म्हणजे पंकजा मुंडे घ्या, वंजारी, त्यानंतर प्रकाश मेहता घ्या, गुजराती, चंद्रशेखर बावनकुळे OBC, स्वतः विनोद तावडे मराठा, eknath khadse हे लेवा मराठा पाटील. त्यामुळे बहुजन समाज हा भाजपपासून दुरावतो का, कारण बहुजन समाजाला भाजपमध्ये आणण्यासाठी म्हणजे ज्यावेळी माळी म्हणजे माधव नावाची संकल्पना म्हणजे माळी, धनगर आणि वंजारी हा जो प्रयोग करण्यात आला त्यामध्ये गोपीनाथ मुंडे होते, त्यामध्ये अण्णा डांगे होते. त्यामुळे असे आणि जे आता आपल्यामध्ये नाही आहे ते हे सुद्धा होते, फुंडकर सुद्धा होते. अशा सर्वांनी हा पक्ष वाढण्यासाठी ज्या ज्या गोष्टी केल्या, म्हणजे 1995 साली सुद्धा आपल्याला आठवत असेल की ज्यावेळी शिवसेना भाजपाचं सरकार आलं त्यावेळी गोपीनाथ मुंडे यांनी माधव हा प्रयोग केला होता. 2014 साली सुद्धा हाच प्रयोग खूप मोठ्या पद्धतीने केला होता. मात्र गेल्या काही वर्षामध्ये हा जो समाज आहे, हा जो फॅक्टर आहे, तो हळूहळू भाजपपासून दुरावला जात आहे. कारण त्यांची कुठेतरी समजूत झाली आहे, त्यांची कुठेतरी धारणा झाली आहे की त्यांच्या वरिष्ठ नेत्यांचे पंख कापले जात आहेत, त्यांना पक्षामध्ये यशोचित मान सन्मान मिळत नाही. त्यामुळे मला वाटतं की खडसेंच्या भाजप प्रवेश रोखणारे स्पीड ब्रेकर कोण हे आपल्याला कळलंच असेल. मात्र आता केंद्रीय नेतृत्वाला हा निर्णय घ्यायचा आहे की ज्या eknath khadse हे सुद्धा नेते आहेत मोठे आणि ते असं चुकीचं काही सांगणार नाहीत की 15 दिवसात माझा पक्षप्रवेश होईल. एक गोष्ट त्याचवेळी शंकेची पाल मनात चुकचुकली होती की एखादा नेता ज्यावेळी केंद्रीय जे दोन बडे नेते त्यांना भेट घेतो आणि पक्षप्रवेशात पुढील 15 दिवसात होईल, त्याचवेळी लक्षात आलं होतं की eknath khadse यांचा पक्षप्रवेश असा सहजासहजी होणार नाही. आणि त्याचीच प्रचिती येते की साधारण 3 आठवडे झालेले आहेत, मात्र अजून eknath khadse यांचा भाजपमध्ये प्रवेश झालेला नाही. कालच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा दिलेला आहे, त्यामुळे टेक्निकल ते राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य नाही. अजून त्यांनी भाजपत प्रवेश केलेला नाही. कालच त्यांनी जाहीर केलं आणि आजसुद्धा त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर सांगितलं की ते भाजपच्या रावेरच्या उमेदवार त्यांची सून असलेल्या raksha khadse यांचा प्रचार करणार. त्यामुळे त्यांनी आता उघडपणे सांगितलेलं की मी आता भाजपच्या व्यासपीठावर दिसणार. त्यामुळे त्या व्यासपीठावरती GirishMahajan हे येणार का किंवा त्या व्यासपीठावरती raksha khadse यांच्यासाठी devendra Fadnavis किंवा केंद्रीय नेतृत्व सभा घेणार का हे पाहावं लागेल. त्यामुळे नेहमीच्या पद्धतीने आज आपण एक गोष्ट आतली बातमी सांगितलेलं आहे की भाजपमध्ये खडसेंच्या पक्षप्रवेशाला स्पीड ब्रेकर हा राज्यातून लागलेला आहे आणि केंद्रामध्ये जे बसलेले जे बडे नेते आहेत विनोद तावडे यांना वाटतं आहे की eknath khadse यांचा पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश व्हायला हवा. त्यांचे जर त्यांना जर भाजपत घेतलं तर पक्षाला मदत होईल. मात्र राज्यातलं जे दुसरं बडं नेतृत्व आहे devendra Fadnavis यांना वाटतं की eknath khadse यांना भाजपमध्ये पुन्हा प्रवेश देऊ नये. आता त्यांचा भाजप प्रवेश त्यांची भेट घेतल्याप्रमाणे होतोय का की भाजप प्रवेश लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर होत आहे किंवा निवडणुकीच्या निकालानंतर त्या पूर्ण पक्षप्रवेशाला ब्रेक लागतो आहे, यासाठी आपल्याला अजून साधारण सव्वा महिना वाट बघावी लागेल. कारण एकूण जे काय माहिती मिळते त्यानुसार eknath khadse यांचा पक्षप्रवेश असा सहजासहजी होणे फार फार कठीण दिसत आहे. अशाच पद्धतीच्या विश्लेषणात्मक चर्चेसाठी आपण mymahanagar.comला लॉग इन करा, आमचं my Mahanagar live YouTube channel subscribe करा आणि आम्हाला एक्स आणि फेसबुकवरती फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.